Landgobachi Fajiti, लेखक Rushikesh Nikam. वडोबाच्या दाट जंगलात भर दुपारी मंगू मेंढीची सात पिल्लं भरपूर खेळत होती. झाडाच्या खोडातच त्यांचं लाकडी घर होतं. त्या घराजवळच सातही पिल्लं लपाछपी खेळत होती. घरापासून लांब खेळायला जायचं नाही या बाळांनो, जंगलातला लबाडा लांडगा पकडून नेईल. मंगू मेंढी दरवाजात बसून आपल्या खेळणाऱ्या पिल्लांना म्हणाली. पिल्लांचं लक्ष मात्र खेळण्यातच होतं. ए सापडला, स्टॉप, अलीकडे लपियो. पिल्लांचं खेळणं सुरूच होतं. थोड्या वेळानं मंगूनं आपल्या सगळ्या पिल्लांना आत घरात बोलवलं. ए बाळांनो, इकडे या, तुम्हाला काहीतरी सांगायचंय. ए आई, बडबड गाणं म्हण ना, बडबड गाणं म्हण ना. एक पिल्लू लाडात आलं. मंगू काही बोलणार एवढ्यात मग बाकी पिल्लं सुद्धा बडबड गाणं बडबड गाणं म्हणून ओरडायला लागली. मग मंगू त्यांना म्हणाली, आई जाणार आता बाजारात फिरत, आई जाणार आता बाजारात फिरत, खायला पाहिजे ना छान छान गवत. हो, छान छान गवत, माऊ माऊ गवत, कोवळ कोवळ गवत, हिरवगार गवत.
Sample complete. Ready to continue?